चला, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण मराठी व्याकरणच्या या live सेशनमध्ये सर्वांचं स्वागत आहे. चला, आवाज व्यवस्थित येतोय का? ऑडिओ व्हिडिओ व्यवस्थित दिसतोय का सर्वांना? मराठी व्याकरणच्या या live सेशनमध्ये चला, यामध्ये बघा, आपण मराठी व्याकरणचे जे महत्त्वाचे क्वेश्चन बघत आहोत, यामध्ये पहिला क्वेश्चन आहे, मराठीमध्ये व्यंजनांची किती प्रकार आहेत? व्यंजनांचे एकूण प्रकार किती आहे हे आपल्याला विचारलेलं आहे, लक्षात ठेवा. व्यंजनांचे प्रकार किती? 2 आहे, 3 आहे, 4 आहे का 5 आहे? चला, योग्य उत्तर कमेंट करायचं. चला चला, आवाज व्यवस्थित येतोय का सर्वांना? चित्र व्यवस्थित दिसतंय? चला, सर्वांना गुड मॉर्निंग. चला, व्यंजनांचे आता जी वर्णमाला आहे, तर वर्णमाला जी संपूर्ण जी 52 वर्णांची आहे, मग हिचं वर्गीकरण आपण स्वर, त्यानंतर स्वरादी, त्यानंतर व्यंजने आणि त्यानंतर विशेष संयुक्त व्यंजने असं वर्गीकरण केलेलं आहे. कशाचं? वर्णमालेतील 52 वर्णाचं. त्यानंतर स्वराचं वर्गीकरण, स्वरादीचं वर्गीकरण, व्यंजनांचं वर्गीकरण केलेलं आहे. तर ही जी व्यंजने आहे, तर ह्या व्यंजनाचं वर्गीकरण किती गटामध्ये केलेलं आहे? या व्यंजनांचं वर्गीकरण किती गटामध्ये केलेलं आहे? म्हणजे स्पर्श व्यंजने, अर्धस्वर व्यंजने, उष्मे किंवा घर्षक व्यंजने, महाप्राण व्यंजने आणि स्वतंत्र व्यंजने असे व्यंजनांचे प्रकार आहे. चला, तर मग योग्य उत्तर कमेंट करायचे.
चला, तर व्यंजनांचं जे वर्गीकरण आहे किती गटामध्ये आहे? 5 गटामध्ये. या ठिकाणी पहिला गट आहे स्पर्श व्यंजने, त्याच्यानंतर दुसरा आहे अर्धस्वर व्यंजने, त्यानंतर आहे उष्मे किंवा घर्षक व्यंजने, त्यानंतर असतं महाप्राण आणि त्यानंतर आहे स्वतंत्र व्यंजने. असं व्यंजनाचं वर्गीकरण पूर्णपणे 5 गटामध्ये करण्यात आलेलं आहे. तर स्वतंत्र व्यंजने ल बाळाचा, ठीक आहे. त्यानंतर चला पुढील क्वेश्चन बघू. पुढील क्वेश्चन आहे ध्वनिचिन्हे कोणाला म्हणतात? ध्वनिचिन्हे कोणाला म्हणतात? शब्दाला म्हणतात, अक्षराला म्हणतात की वरीलपैकी दोघांनाही म्हणतात की वरीलपैकी एकही नाही? नंबर 1, नंबर 2, दोन्ही आहे किंवा दोन्ही नाही. चला, ध्वनिचिन्हे, ध्वनीची जी चिन्हे आहे, ध्वनिचिन्हे कोणाला म्हणतात? शब्दाला, अक्षराला, वरीलपैकी दोन्ही किंवा यापैकी नाही. तर बघा ध्वनिचिन्हे कोणाला म्हणतात? ध्वनिचिन्हे म्हणतात अक्षराला. कोणाला म्हणतात? अक्षराला. म्हणजे ऑप्शन नंबर 2 हे याचं उत्तर आहे. चला त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे बघा, टेबल, टेबल या शब्दाचे सामान्य रूप करायचे आहे. टेबल हा जो शब्द आहे म्हणजे नाम आहे, याचं सामान्य रूप करायचं आहे. मग टेबलाने, त्यानंतर टेबला, त्यानंतर टेबले किंवा टेबलात. चला योग्य उत्तर या ठिकाणी आपल्याला बघायचं आहे. टेबल या शब्दाचे सामान्य रूप, टेबल शब्दाचे सामान्य रूप कोणतं आहे मग? तर टेबल हा जो शब्द आहे याचं सामान्य रूप कोणतं आहे? टेबल. तर त्याचं सामान्य रूप होणार आहे टेबला. अशा प्रकारे याचं सामान्य रूप आहे. चला त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे की मुलांनो तुम्ही मोठ्यांची आज्ञा पाळली पाहिजे. दिलेल्या वाक्यातील सर्वनाम ओळखायचं. दिलेल्या वाक्यातील सर्वनाम ओळखा. आता सर्वनाम कोणता आहे? नामाऐवजी येणारा जो शब्द आहे त्याला आपण काय म्हणतो? सर्वनाम. वाक्यामध्ये नामाच्या ऐवजी येणारा जो शब्द आहे तो असतो सर्वनामाचा. मग सर्वनामाची माहिती देत असताना जे सर्वनाम आहे तर सर्वनामाचे प्रकार, सर्वनामाचे एकूण जे उपप्रकार आहेत ते आहेत 6, लक्षात ठेवा. आणि एकूण जे सर्वनामे आहेत तर सर्वनामे किती आहेत? सर्वनामे आहेत 9. म्हणजे मी, तू, तो, त्यानंतर हा, त्यानंतर जो, त्यानंतर कोण, त्यानंतर काय, त्यानंतर आपण आणि स्वतः, अशा प्रकारची सर्वनामे आहेत. तर वाक्यामध्ये जे प्रथम पुरुषवाचक सर्वनाम, द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम, तृतीय पुरुषवाचक सर्वनाम की संबंधी सर्वनाम शब्द दिलेला आहे, म्हणजे कोणता शब्द आहे? तुम्ही. तुम्ही हे सर्वनाम आहे. तर वाक्यातील मुलांनो तुम्ही मोठ्यांची आज्ञा पाळली पाहिजे सर्वनाम सांगायचे. लक्षात ठेवा. प्रथम पुरुषवाचक सर्वनाम मी, आम्ही, आपण स्वतः. द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम तू, तुम्ही, आपण स्वतः. तू, तुम्ही, आपण स्वतः. आणि तृतीय पुरुषवाचक सर्वनाम कोणते असते? तर तो, ती, ते, त्या अशा प्रकारचे. तर तुम्ही हे जे सर्वनाम आहे कोणतं आहे? द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम, म्हणजे ऑप्शन नंबर 2 हे याचं उत्तर आहे, द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम. चला त्यानंतर पुढील क्वेश्चन बघा, धातू साधित विशेषण ओळखायचं आहे. धातू साधित विशेषण, धातू साधित विशेषण, क्रियापदाचा जो मूळ धातू आहे त्याला प्रत्यय लागल्याच्या नंतर वाक्यामध्ये जर तो क्रिया दाखवून जर अर्थ पूर्ण करत नसेल तर तो शब्द वाक्यामध्ये धातू साधिताचा असतो आणि आपल्याला असा धातू साधित विशेषण ओळखायचा आहे. धातू साधित विशेषण. चला गुड मॉर्निंग. धातू साधित विशेषण कोणतं आहे ते सांगायचं. बघा, उंच इमारत, उंच धातू आहे का? नाही, तर विशेषण आहे. पुढचे घर, पुढचे घर, मागे पुढे अव्ययाचे शब्द आहे, म्हणजे या ठिकाणी धातू साधित आहे का? नाही. चौथी इमारत विशेषण आहे परंतु संख्येमध्ये माहिती दिलेली, लक्षात ठेवा. आणि यानंतर बघा पडकी, पड हा काय आहे? धातू आहे. आणि त्यानंतर सांगितले पडकी माडी, म्हणून या ठिकाणी काय आहे? धातू साधित विशेषण, म्हणजे ऑप्शन नंबर 4 हे याचं उत्तर आहे. अशा प्रकारे. चला त्यानंतर पुढील क्वेश्चन बघू. पुढील क्वेश्चन बघा, मी पुण्याला जातो वाक्यातलं कर्म ओळखायचंय. मी पुण्याला जातो वाक्यातलं कर्म ओळखायचंय. मी आहे, पुण्याला आहे, जातो आहे का यापैकी नाही. मी पुण्याला जातो कर्म ओळखा. वाक्यातलं कर्म ओळखत असताना लक्षात ठेवा, जाणार आहे, जाणारा कोण आहे? मी. लक्षात ठेवा. म्हणजे वाक्यामध्ये क्रियापदाचा जो धातू आहे, समजा की आपण म्हणलं की राम आंबा खातो. तर धातू कोणता आहे? खा. मग या ठिकाणी आपण वाक्यातील कर्ता ओळखण्यासाठी जो मूळ धातू आहे त्याला आपण नारा किंवा नारी प्रत्यय लावतो आणि कोणने प्रश्न विचारतो. म्हणून खाणारा कोण आहे तर राम आहे, म्हणजे वाक्याचा कर्ता. आणि कर्त्यालाच आपण काय ने प्रश्न विचारतो म्हणजे आपल्याला काय मिळतं? कर्म मिळत असतं. म्हणून राम काय खातो तर आंबा खातो, म्हणजे आंबा वाक्यातलं काय आहे? कर्म आहे. परंतु या वाक्यामध्ये आपल्याला कर्म सांगताना बघा जाणारा कोण आहे? मी. परंतु काय जातो? उत्तर मिळत नाही. आणि पुण्याला हे स्थळ दर्शक आहे त्यामुळे कर्म नाही. म्हणजे वाक्यामध्ये हे तर कर्म नाही आणि कर्माचा भाग वाक्यामध्ये नाही, म्हणजे कायचं उत्तर मिळत नाही. लक्षात ठेवा. म्हणजे सोसणारा घटक, क्रिया एका घटकापासून सुरू झाली दुसऱ्या घटकापर्यंत येऊन जर थांबली तर वाक्यामध्ये कर्म असते. वाक्यामध्ये क्रिया करणारा कर्ता आणि क्रिया सोसणारा कोण असतो? कर्म असतो. म्हणून वाक्यामध्ये कर्म नाही. लक्षात ठेवा. म्हणजे मी पुण्याला जातो हे वाक्यामध्ये कर्माचा भाग नाही, म्हणजे ऑप्शन नंबर 4 हे याचं उत्तर आहे. चला त्यानंतर पुढील क्वेश्चन बघू. आता पुढील क्वेश्चन बघा. पुढील क्वेश्चन व्यवस्थित उत्तर द्या तुम्ही, त्यानंतर आपण त्याचं व्यवस्थित स्पष्टीकरण बघू. आता यामध्ये बघा काय सांगितलं की वाक्यामध्ये विधाने वाचायची आहे. काय सांगितले की गंगा, सिंधू किंवा तापी ही नद्यांची नावे आहेत आणि त्यानंतर विशेष नामे आहेत, विशेष नामे आहेत. लक्षात ठेवा, आपण ठेवलेलं नाव हे काय असतं? विशेष नावच असतं. एखाद्या व्यक्तीचं, एखाद्या घटकाचं ठेवलेलं नाव कोणतं नाव असतं? विशेष नाव. म्हणजे इथपर्यंत स्टेटमेंट पूर्णपणे बरोबर आहे. त्यानंतर बघा, परंतु नदी हे सामान्य नाम असून जातीवाचक आहे, हे पण बरोबर आहे. लक्षात, नदी कोणती नदी माहीत आहे का? नाही. म्हणजे समूहाला दिलेलं नाव कोणतं नाव? सामान्य नाव. मग सामान्य नाम कसं असतं? जातीवाचक असतं. सामान्य नाम कसं असतं? जातीवाचक. म्हणून या ठिकाणी संपूर्ण स्टेटमेंट कसं आहे? बरोबर आहे. त्यानंतर दुसरं बघा, स्वाधीन, लक्ष्मण ही मुलांची नावे विशेष नामे नाहीत. बघा काय म्हणतात? विशेष नामे नाही. लक्षात ठेवा, जर या ठिकाणी गंगा, सिंधू, तापी नद्याला दिलेलं नाव विशेष नाम असेल तर हे नाव कसे पाहिजे? विशेष नाव पाहिजे. लक्षात ठेवा. आणि एखाद्या घटकाला दिलेलं नाव हे 100% विशेष नाव आहे. एखाद्या व्यक्तीचं नाव ठेवलं, मुलाचं नाव आहे राम आहे, श्याम आहे, लक्षात ठेवा. हे नाव जे ठेवलेलं आहे तर ही मुलांची नावं कशी असतात? विशेष नामेच असतात. लक्षात ठेवा. म्हणजे हे जे पूर्णपणे स्टेटमेंट आहे कसं आहे? पूर्णपणे चुकीचं आहे. परंतु पुढे काय? परंतु मुलगा हे सामान्य नाम असून ते व्यक्तिवाचक आहे. लक्षात ठेवा. हा, मुलगा सामान्य नाम आहे, मुलगा सामान्य नाम आहे, परंतु सामान्य नाम असल्याच्या नंतर सामान्य नाम कसे असतात? जातीवाचक असतात. वास्तविक हे स्टेटमेंट कसं आहे? चुकीचं आहे. म्हणजे एक बरोबर, त्यानंतर दुसरं चूक आहे. लक्षात ठेवा. म्हणजे फक्त अ बरोबर आहे, फक्त अ बरोबर आहे. तर चला त्यानंतर पुढील क्वेश्चन बघा. पुढील क्वेश्चन आहे, पुढील शब्दापासून भाववाचक नाम तयार करताना कोणते प्रत्यय वापरावे? लक्षात. आता भाववाचक नाम तयार करत असताना आपण य, त्व, पण, पना, ता, त्यानंतर ई, त्यानंतर वा, त्यानंतर आई, त्यानंतर गिरी आणि की, अशा प्रकारचे 10 वेगवेगळे शब्द आपण काय करत असतो? प्रत्यय लावत असतो आणि प्रत्यय लावून त्याचं भाववाचक नाव तयार करतो. लक्षात ठेवा. मग या ठिकाणी तसंच आपल्याला पुढील शब्द दिलेले आहे. गंभीर शब्द आहे, नेता शब्द आहे, चतुर आहे, खारट आहे. या शब्दांना काय करायचं आपल्याला? प्रत्यय लावायचं आणि प्रत्यय लावल्याच्या नंतर आपल्याला त्या ठिकाणी भाववाचक नाव तयार करायचं. चला सर्वांनी एकदा सेशनला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि उत्तर द्या. चला उत्तर कमेंट करा. 1 2 3 4 कोणतं उत्तर आहे? उत्तर कमेंट करा. बघा, पुढील शब्दापासून भाववाचक नाम तयार करताना कोणते प्रत्यय वापरावे? लक्षात ठेवा. गंभीर शब्द आहे, गंभीर, परंतु गंभीर पासून आपण एक भाववाचक नाव तयार केलेलं आहे, गांभीर्य. काय तयार केलेलं आहे? गांभीर्य. लक्षात ठेवा. त्यानंतर नेता, नेतृत्व. त्यानंतर चतुर, चतुरपासून चतुराई, चतुराई हे आपलं भाववाचक नाव तयार झालं. तसंच खारटपासून खारटपणा, खारटपणा अशा प्रकारचं आपले हे 4 वेगवेगळे भाववाचक नावं तयार झाले. बघा आता या ठिकाणी तुम्ही म्हणले खारटपासून खारटपणा तयार झालं, कुठे आहे पणा? तर 4 नंबरमध्ये. लक्षात ठेवा. त्यानंतर आई, आई कुठे आहे? 4 नंबर. लक्षात ठेवा. म्हणजे यावरूनच आपलं उत्तर निघलेलं आहे की ऑप्शन नंबर 4 हे याचं उत्तर आहे. गांभीरपासून, लक्षात ठेवा, गंभीरपासून गांभीर्य, लक्षात ठेवा. आणि त्यानंतर नेतापासून नेतृत्व तयार झाले. अशा प्रकारे ऑप्शन नंबर 4 हे याचं योग्य उत्तर आहे. चला त्यानंतर पुढील क्वेश्चन बघू. चला पुढील क्वेश्चन बघा. अपाय या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द निवडा. अपाय शब्दाचा योग्य समानार्थी शब्द सांगितले. अपाय म्हणजे काय? अपाय म्हणजे काय याचा समानार्थी शब्द. चला अपाय. चला आपलं संध्याकाळी 7:30चं live lecture असतं, परंतु आपण काल संध्याकाळी न घेतल्यामुळे आज आपण हे सकाळी 11 वाजता घेत आहोत. त्यामुळे संध्याकाळचं 7:30चं live lecture पण आपलं होणार आहे, तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करा, ऑल नोटिफिकेशन ऑन ठेवा. त्यानंतर बघा काय दिलेलं आहे की अपाय. अपाय म्हणजेच काय? अपाय म्हणजेच इजा होणे. अपाय म्हणजेच काय? इजा होणे. लक्षात ठेवा, अपाय आपण म्हणतो अपाय झालेला आहे, काहीतरी इजा झालेली, म्हणजे समानार्थी शब्द. ऑप्शन नंबर 3 हे याचं उत्तर आहे. चला त्यानंतर पुढील क्वेश्चन बघा. पुढील क्वेश्चन आहे की समानार्थी शब्द सांगायचा. समानार्थी शब्द, कपाळ या शब्दाला समानार्थी शब्द निवडायचा आहे. कपाळ, कपाळ या शब्दाचा समानार्थी शब्द निवडा. आता कपाळ म्हणल्याच्या नंतर या ठिकाणी समानार्थी शब्द बघा, ललाट. ललाट म्हणजेच कपाळ, निटिल म्हणजेच कपाळ, म्हणजे या ठिकाणी वरीलपैकी दोन्हीही याचे उत्तर आहेत. म्हणजे ऑप्शन नंबर 3 हे याचं योग्य उत्तर आहे. कपाळ या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? तर ललाट, निटिल हे दोन्हीही समानार्थी आहेत. चला त्यानंतर पुढील क्वेश्चन बघा. पुढील क्वेश्चन आहे की अक्काबाईचा फेरा येणे. अक्काबाईचा फेरा येणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ सांगायचा आहे. वाक्प्रचाराचा योग्य अर्थ सांगायचा आहे. ना कबूल करणे, दिमाग दाखवणे, उपासमार होणे का अत्यंत गरिबी येणे. चला अक्काबाईचा फेरा येणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ सांगायचा आहे. बघा अक्काबाईचा आपण म्हणतो या ठिकाणी घरामध्ये वारंवार काही अडचणी येतात, लक्षात ठेवा. मग अडचणी ह्या गरीबालाच येत असतात असं म्हटलं जातं. गरीबालाच अडचणी येतात, श्रीमंताला काही अडचण येत नाही, आली तरी पैशामुळे ती धोकून जाते, लक्षात ठेवा. म्हणून या ठिकाणी बघा अक्काबाईचा फेरा येणे म्हणजे आपण म्हणतो अक्काबाईचा फेरा आला, आता खूप वाईट चालू आहे. वाईट चालू आहे म्हणजेच काय, तर अत्यंत गरिबी येणे. अक्काबाईचा फेरा येणे म्हणजेच काय, अत्यंत वाईट दिवस येणे, त्यालाच आपण काय म्हणतो, गरिबी येणे असं म्हणतो. लक्षात ठेवा, ऑप्शन नंबर 4 हे याचं उत्तर आहे. त्याच्यानंतर बघा पुढे एक म्हण दिलेली आहे, या म्हणीचा योग्य अर्थ निवडायचा आहे. म्हणीचा योग्य अर्थ निवडायचा आहे. चला, आप्पा मारी गप्पा, आप्पा मारी गप्पा या म्हणीचा योग्य अर्थ निवडा. बघा, एकाच्या चुकीसाठी इतर लोकांना दोष लावणे, बुद्धिवान माणूस आपले ज्ञान उगाच सर्वदूर सांगत सुटतो. त्यानंतर काही रिकाम टेकडे उगाच चर्चेचे पल्हाळ लावतात आणि आपली आवक जेवढी असेल तेवढेच पैसे खर्च करावे. तर आप्पा मारी गप्पा या म्हणीचा योग्य अर्थ सांगायचा आहे. चला आता यामध्ये बघा आप्पा मारी गप्पा, आप्पा मारी गप्पा म्हणजे काय, एखादा व्यक्ती आहे नुसत्या गप्पा मारतो. गप्पा म्हणजेच काय, लक्षात ठेवा, काही एखादी छोटीशी गोष्ट आहे परंतु ती छोटीशी गोष्ट खूप लांब करून सांगतो, पल्लाळपणा लावतो एखाद्या गोष्टीला. म्हणून या ठिकाणी आप्पा मारी गप्पा म्हणजेच काय, तर काही रिकाम टेकडे लोक, काहीच काम नाही आणि म्हणून काय करतात, एखादी जी गोष्ट आहे तर एखाद्या गोष्टीला उगाच पल्लाळपणा लावतात, म्हणजे लांबून लांबत लांबत सांगत असतात. लक्षात ठेवा, त्याला म्हणलं जातं आप्पा मारी गप्पा म्हणजेच काय, काही रिकाम टेकडे उगाच चर्चेचे पल्हाळ लावतात. म्हणजे ऑप्शन नंबर 3 हे याचं उत्तर आहे. चला ठीक आहे, त्यानंतर पुढील क्वेश्चन बघू. लोकेच्छा या शब्दाची संधी विग्रह सांगायचा आहे. लोकेच्छा या शब्दांचा संधी विग्रह कसा होईल? चला आपण पूर्ण 15 क्वेश्चन घेणार आहोत सध्या, त्यामुळे लोकेच्छा या शब्दांचा संधी विग्रह कसा होईल? लोकेच्छा, आता या ठिकाणी बघा, लोके अधिक इच्छा म्हणजे एकत्रित येत असताना लोके मध्ये ए आहे आणि ई आहे, एकत्र येईल का? नाही, लक्षात ठेवा. त्यानंतर लोका अधिक इच्छा होईल का? लोका अधिक इच्छा तर हे पण होणार नाही आणि लोक अधिक इच्छा हे पण होणार नाही, लक्षात ठेवा. मग या ठिकाणी ऑप्शन काय? लोक अधिक इच्छा, लक्षात ठेवा. म्हणजे शेजारी येणारे जे मूलध्वनी आहे अ अधिक ई हे आहेत, लक्षात ठेवा. अ आणि त्यानंतर रस्वई, अ नंतर रस्वई, लोकेच्छा. ऑप्शन नंबर 2 हे याचं उत्तर आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे 14 नंबरचा की गरुड, गरुड या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखायचा आहे. गरुड, लक्षात ठेवा. अद्री, वैनतेय, विहंग, अंडज. चला योग्य उत्तर कमेंट करा. चला नंबर 2, नंबर 2. चला बरोबर उत्तर आहे वैनतेय. वैनतेय म्हणजेच काय? गरुड. वैनतेय म्हणजेच काय? गरुड. लक्षात ठेवा. आद्री म्हणजेच काय? पर्वत. आद्री म्हणजेच काय? पर्वत. पर्वत, डोंगर, शैल ज्याला म्हणतो आपण पर्वत. त्यानंतर आद्री म्हणजेच डोंगर, त्याच्यानंतर याला शैल पण म्हणतात, लक्षात ठेवा. म्हणजे या ठिकाणी आद्री, लक्षात ठेवा. वैनतेय, वैनतेय म्हणजेच काय? गरुड, लक्षात ठेवा. विहंग, विहंग म्हणजेच पक्षी, त्यालाच म्हटलं जातं द्विज, त्यालाच म्हटलं जातं अंडज, लक्षात ठेवा. म्हणजे या ठिकाणी हे जे दोन्ही शब्द सारखेच आहे, लक्षात ठेवा. मग वैनतेय म्हणजेच काय? गरुड. म्हणजे ऑप्शन नंबर 2 हे याचं योग्य उत्तर आहे. चला त्यानंतर पुढील क्वेश्चन बघा. पुढील क्वेश्चन आहे की पुढील शब्दांचे साधित क्रियाविशेषण ओळखायचं आहे. साधित क्रियाविशेषण कोणते आहे पुढील शब्दाचे? म्हणजे त्यामुळे, ह्यावरून, कित्येकदा ही जे साधित विशेषण आहे तर कोणते आहे? नाम साधित आहे का, त्यानंतर सर्वनाम साधित आहे, विशेषण साधित आहे का धातू साधित आहे? लक्षात ठेवा. म्हणजे नामाला प्रत्यय लागला तर नाम साधित, त्यानंतर सर्वनामाला प्रत्यय लागला तर सर्वनाम साधित, विशेषणाला प्रत्यय लागला विशेषण साधित, लक्षात ठेवा. अशा प्रकारे म्हणजे रात्र आहे, रात्र हे नाम आहे आणि त्यापासून रात्री असं नाम साधित झालेलं आहे, लक्षात ठेवा. म्हणजे या ठिकाणी अशा प्रकारचा शब्द आहे का? तर अशा प्रकारचा शब्द नाही, लक्षात ठेवा. मोठा, मोठा काय आहे? विशेषण आहे आणि आपण काय म्हणतो? मोठ्याने, लक्षात ठेवा. काय झालं? विशेषण साधित, लक्षात ठेवा. रड, धातू आहे आणि रडून, तिने सर्व रडून सांगितले, धातू साधित. रड काय आहे? धातू, आणि प्रत्यय लागला रडून, धातू साधित झाले. त्यामुळे ह्यावरून कित्येकदा कोणते साधित आहेत? चला 14चं 2 बरोबर आहे. त्यानंतर 15, चला आपण 15 क्वेश्चन संपूर्ण घेणार आहे. त्यानंतर संध्याकाळी आपलं 7:30ला परत live लेक्चर असेल. चला कोणतं साधित आहे? तर हे काय आहे सगळे सर्वनाम साधित, लक्षात आहे. त्यामुळे त्या, ह्या, कित्येकदा ही काय आहेत? सर्वनाम साधित पूर्णपणे विशेषणे आहेत, लक्षात ठेवा, सर्वनाम साधित विशेषणे म्हणजे या ठिकाणी ऑप्शन नंबर 2 हे याचं उत्तर आहे. चला ठीक आहे, थांबू आपण अशा प्रकारे. हे जे आपलं सेशन होतं आपण इथं थांबवतोय. संध्याकाळी 7:30 वाजता परत आपण live सेशनमध्ये भेटू. चला धन्यवाद.